महाराष्ट्रातील सामाजिक न्यायाचा प्रश्न पुन्हा एकदा गतिमान झाला आहे. मराठा आरक्षणाबाबत राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखालील उपसमितीने दिलेला सुधारित शासन जाहीर झाला. यानंतर ओबीसी समाजाच्या शंका आक्षेपामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वेगळ्या ओबीसी आरक्षणासाठी चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली नवीन उपसमिती नेमली. परिणामी राज्यभरात वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटत आहेत. विखे पाटील समितीचा जी आर मराठा समाजाला शैक्षणिक व नोकरी क्षेत्रात आरक्षणाचे फायदे संविधानिक मर्यादा न ओलांडता द्यायचे प्रयत्न. ओबीसींची भूमिका मराठा समाजाला सरसकट ओबीसी प्रवर्गात घेण्याला तीव्र विरोध. आधीच ओबीसी आरक्षणातील स्पर्धा मोठी असल्याचे त्यांचे म्हणणे. बावनकुळे समितीची नेमणूक. ओबीसींचे हित अबाधित राहावे व मराठ्यांना योग्य न्याय द्यावा या दोन समांतर दृष्टिकोनातून सरकारने नवी समिती नेमली. पन्नास टक्केच्या मर्यादेवर सर्वोच्च न्यायालयाचा ठाम निर्णय. त्यामुळे कोणतेही नवे आरक्षण टिकण्यासाठी ठोस कायदेशीर व पुराव्याआधारित भूमिका आवश्यक. मराठा व ओबीसी या दोन समाजामध्ये संघर्ष वाढण्याची शक्यता. राजकीय पक्ष व नेते याचा राजकीय स्वार्थासाठी वापर करत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले की आरक्षणाबाबत कोणत्याही समाजाचे हक्क हिरावले जाणार नाहीत. कायदेशीर मर्यादा व न्यायालयाचे निर्णय लक्षात घेऊन तोडगा शोधावा लागेल. समाजामध्ये संघर्ष नको, तर परस्पर संवादातून मार्ग काढणे गरजेचे आहे. संवाद व समन्वय. समाजामध्ये विश्वास निर्माण करणे, तज्ज्ञ समित्या, कायदा व पुरावे यावर आधारित अहवाल सादर करणे, राजकीय इच्छाशक्ती, निवडणूक राजकारणाऐवजी दीर्घकालीन सामाजिक न्यायाला प्राधान्य. अंतिम निर्णय उच्च न्यायालय किंवा सर्वोच्च न्यायालयातूनच येणार, त्यामुळे ठोस पुरावे व संविधानिक चौकट महत्त्वाचे.
मराठा व ओबीसी हे दोन्ही समाज महाराष्ट्राच्या सामाजिक, आर्थिक व राजकीय क्षेत्राचे आधारस्तंभ. संघर्षाऐवजी सहकार्याने समाधान शोधणे हाच एकमेव मार्ग आहे. सरकारवर जबाबदारी निश्चितपणे आहे की ते तटस्थ व न्याय भूमिका घेत घेतील आणि आपण नागरिक म्हणून लोकशाही मार्गाने संविधानिक चौकटीत राहून या प्रश्नावर विचार करणे खूप आवश्यक आहे. आरक्षणाचा प्रश्न हा केवळ आकडेवारीचा नाही, तर सामाजिक न्यायाच्या भावनेशी निगडीत आहे. मराठा आणि ओबीसी समाज एकमेकांचे प्रतिस्पर्धी नसून सहप्रवासी आहेत. या जाणीवेतूनच महाराष्ट्राचा भविष्यकालीन तोडगा उभा राहणार आहे.